आदिवासी विरोधी जिल्हाधिकाऱ्याच्या, आदिवासी विरोधी जिल्हाधिकाऱ्याच्या, आदिवासी विरोधी जिल्हाधिकाऱ्याच्या, आदिवासी बहुल जिल्ह्यात आदिवासी बहुल विरोधक जिल्हाधिकाऱ्याच्या, आदिवासी विरुद्ध आदिवासी विरोधक धोरण निर्माण करणारे जिल्हाधिकाऱ्याच्या.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आदिवासी बहुल क्षेत्रात विभागीय आयुक्तांमार्फत सुट्टी जाहीर करण्याचे धोरण अवलंबले होते. त्यानुसार शासनाकडून तसेच परिपत्रक देखील काढण्यात आले. परंतु भंडारा जिल्ह्यातच आदिवासी समाजाची संख्या कमी असल्याचे कारण देत अधिकाऱ्यांनी सुट्टी घोषित न केल्यामुळे संतप्त झालेल्या आदिवासी समाज संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे शासनाच्या त्या जी आरची होळी करत जिल्हाधिकारी भंडारा यांच्या विरोधात घोषणाबाजी केले.
कशाला टाकलं ओरिजिनल वाले? आदिवासी विरोधी जिल्हाधिकारीचा निषेध. जागतिक आदिवासी दिनी आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त काल मंत्रालय मुंबई इथून आदिवासी विकास कार्यालय मंत्रालय मुंबई इथून पत्र निघालेला होता की जिल्हाधिकाऱ्यांनी आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये आदिवासी ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात आहेत त्यांनी तेथे स्थानिक लेवलवर असे निर्देश पाठवले की तुम्ही शासकीय सुट्टी जाहीर करावी. आणि वारंवार अनेक वर्षापासून इथे आदिवासी समाज हा विकासाच्या धुरा जिल्हाधिकारी यांच्यावर सोडलेला आहे आणि यांनी इथे आदिवासी विरोधी असं धोरण काल त्यांच्याकडून दिसून आलं. त्यांना आम्ही संघटनेच्या वतीने पत्रव्यवहार केला. जिल्हाधिकारी यांनी या पत्रव्यवहाराला कुठलीही कुठल्याही पद्धतीचा मान दिला नाही आणि त्या विरो त्या उलट त्या विरोधात त्यांनी बोलले की या आदि या भंडारा जिल्ह्यामध्ये आदिवासी नाहीत आणि अशा आदि अशा आदिवासी विरोधक धोरण अपनावणारे जे काही आमचे जिल्हाधिकारी आहेत त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. म्हणून आज आम्ही जे काही शासन निर्णयाअंतर्गत पत्रव्यवहार मंत्रालयाने यांना निर्देश दिले त्या त्या पत्राची आम्ही आज इथे होडी जाळलेली आहे. आणि या कलेक्टरनी इथे आकडेवारी जाहीर करावी आदिवासींची की या जिल्ह्यात किती आदिवासी आहेत आणि का बरं हा आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय इथं भंडाऱ्यामध्ये आहे आणि हे आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आदिवासीच काम करतो की दुसऱ्यांसाठी काम करतो असा प्रश्न आमच्या संघटनेतर्फे आहे. आणि त्यानुसार आम्ही जर यांनी या जिल्हाधिकाऱ्यांनी आदिवासी धोरण अपनावणार विरोधक धोरण अपनावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही आणि तेही लेखी माफी आम्हाला पाहिजे पत्रकारांकडून किंवा कशाही पद्धतीने त्यांनी माफी मागावी आणि जर का त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही राज्यपाल, मुख्यमंत्री यांना पत्रव्यवहार करून अशा जिल्हाधिकाऱ्यांच्या या जिल्ह्यामध्ये बहिष्कार करू आणि निषेध घालायला लावू आणि या जिल्हाधिकारीला इथून काढायला लावू. आणि त्यांनी जर का माफी मागितली नाही तर ह्या सर्व आदिवासी समाजाचा अपमान असेल हे त्यांनी लक्षात घ्यावं. आता आदिवासी समाजाची अस्मिता हे जिल्हाधिकारी यांच्या हातात आहे. त्यांनी काय पाऊल उचललं हे त्यांच्या हातात आहे. नाही उचलले तर येणार येणाऱ्या येणाऱ्या पाच दहा दिवसामध्ये मोठा तीव्र धोरणात्मक असं आंदोलन आखण्यात येईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.